नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
कुपवाडमध्ये 32 वर्षीय युवकाची निर्घृण हत्या, पोलीस तपास वेगात. पहाटेच्या शांततेत रक्तरंजित थरकाप. सांगली जिल्ह्यातील कुपवाड शहरात बुधवार दिनांक 17 जुलै रोजी पहाटेच्या सुमारास एक थरारक घटना घडली. रामकृष्णनगर येथील 32 वर्षीय अमोल सुरेश रायते याची अज्ञात व्यक्तीनं निर्घृण हत्या केली. त्याचा मृतदेह श्री स्वामी समर्थ मंदिरासमोर सांगली कुपवाड रस्त्यालगत रक्ताच्या थारोळ्यात सापडल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. हत्या की पूर्वनियोजित कट? सकाळी सुमारे 5च्या सुमारास ही घटना उघडकीस आली. घटनेची माहिती मिळताच कुपवाड MIDC police ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. मृतदेहाजवळ आढळलेल्या रक्ताच्या शिंका, झटापटीच्या खुणा आणि अन्य पुरावे पाहता ही हत्या अत्यंत अमानुष पद्धतीनं करण्यात आल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. पोलीस यंत्रणा सतर्क, तपासाला वेग. या प्रकरणाचा तपास करण्यासाठी पोलिसांनी युद्धपातळीवर कारवाई सुरू केली. घटनास्थळी पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, API Deepak Bhandwalkar, Miraj उपविभागीय पोलीस अधिकारी किरण रासकर, ग्रामीण API Tippe तसेच फॉरेन्सिक पथक प्रमुख कैलास मिलिंद व त्यांच्या टीमनं तपासणी केली. फॉरेन्सिक पुरावे, साक्षीदारांचे जबाब आणि CCTV फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध घेतला जातोय. काही संशयितांवर लक्ष केंद्रित करण्यात आलं असून लवकरच तपासात महत्त्वपूर्ण धागेदोरे मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. नातेवाईकांचा आक्रोश, परिसरात तणाव. हत्या झाल्याची माहिती समजताच मृत अमोल रायते याचे नातेवाईक घटनास्थळी दाखल झाले. त्यांचा आक्रोश हृदयद्रावक होता. या घटनेनंतर परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.